जामनेर बेटावद खुर्द ग्रामपंचायतीचा विकास कागदावर की बोर्डावर? गाव हे विकासाचे केंद्रबिंदू म्हणून केंद्र सरकार व राज्य सरकार जनतेसाठी विविध विकास निधी थेट ग्रामपंचायतला देत असते. या निधीतून गावाचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामसेवक दरवर्षी गावाचा कृती आराखडा बनवून त्या कृती आराखड्याप्रमाणे विकास कामे करीत असतात. राज्य सरकार अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा वस्तीचा विकास योजना, केंद्र सरकारचा पंधरा वित्त आयोग, ग्रामनिधी, आमदार निधी व खासदार निधी यांच्या निधीतून गावात विकास कामे विकास कामे होत असतात. परंतु जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द ग्रामपंचायत अपवाद ठरल्याचे चित्र दिसून येते. या गावात प्रत्यक्ष पाहणी केली असता फक्त आमदार निधीतून तांडा वस्ती सुधार योजना, काँक्रिटी रस्ते, पेव्हर ब्लॉक, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास, दलित वस्ती सुधार योजना या निधीतून कामे केल्याचे दिसून येते. परंतु संपूर्ण गावात कोणत्याही कामाचा फलक दिसून आला नाही. आजपर्यंत बेटावद खुर्द ग्रामपंचायतला दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार पंचवीस फेब्रुवारी पर्यंत पंधरावा वित्त आयोगाचा निधी जवळपास एकोणसत्तर ते पासष्ट लाख उपलब्ध झाला असता पंधरा वित्त आयोगातून मात्र कोणती कामे केलेले आहेत, एकही फलक बेटावद खुर्द गावामध्ये दिसून आला नाही. बेटावद खुर्दचे ग्रामपंचायत अधिकारी तथा ग्रामसेवक बन्सी आर चव्हाण यांना माहिती अधिकारात माहिती मागितली असता माहिती अधिकार कार्यकर्ते यांना माहिती देण्याचे टाळाटाळ करीत आहेत. बन्सी चव्हाण हे आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त असून ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून माहितीचा अधिकार अर्ज दाखल असून अपील सुनावणी होऊन चार महिने झाले. ग्रामसेवक बन्सी चव्हाण यांनी अवलोकनचे पत्र पाठवून स्वतः गैरहजर राहिले आहेत. बेटावद खुर्द ग्रामपंचायतीने सन दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस फेब्रुवारी अखेर पंधरावा वित्त आयोग व ग्रामनिधीतून ऑनलाईन कोट्यवधी रुपये खर्च केल्याचे दिसून येते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.